Good morning all. आज सकाळी सकाळी ब्रश केला, शौनकला स्कूलमध्ये पाठवला. शौनक स्कूलला गेल्यावर नंतर ठेवला चहा. चहा ऑलमोस्ट रेडी झाला. शौनकला स्कूलमध्ये पाठवल्यानंतरचा चहा म्हणजे एकदम जन्नत, शांततेत एकदम. आज परत चहा प्यायला होते अशोकजी सोबत. चहा गाळला, दोघंही चहा घेत होतो. आणि नंतर आज बनवायचे होते छोले. तर छोल्यामध्ये छोले आणि गरम मसाले, त्याचप्रमाणे आपलं टी बॅग वगैरे सगळं टाकून छोले बॉईल करून घेतले. त्यानंतर ह्या होत्या वालाच्या शेंगा, त्या एका प्लेटमध्ये ठेवल्या आणि मग सोफ्यावर बसून त्या तोडायच्या होत्या. छोले व्यवस्थित व्यवस्थित होऊ दिले. कुकरला झाकण लावलं आणि कुकर ठेवला आपला गॅसवर. आता कुकर मला बघून शिट्टी मारेल. शिट्टी लक्षात ठेवायची आहे, 1, 2, 3 आणि आपले छोले रेडी. आणि आता इथे मी सोफ्यावर घेऊन बसलेली आहे वालाच्या शेंगा. चहा पीत पीत मी वालाच्या शेंगा तोडणार आहे, म्हणजे उद्याच्या भाजीचं टेन्शन संपलं. बस, आपले छोले तिकडे बॉईल झालेले आहे. मग ठेवला आपलं हे डच ओव्हन आणि त्याच्यामध्ये टाकलं तेल, परत गरम मसाले. आणि हे माझं डच ओव्हन आहे जे मी USवरून आणलेलं आहे. ते मला पायलनी गिफ्ट दिलेलं आहे आणि तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, ब्लू फॉर व्हेज आणि रेड फॉर नॉनव्हेज. तर या डच ओव्हनमध्ये आज आपण बनवणार आहे आपले एकदम स्वादिष्ट छोले. तर आता तेलासोबतच याच्यात थोडंसं टाकलेलं आहे तूप. तूप कशा तरीसाठी काढलेलं होतं आणि ते फ्रीजमध्ये त्या वाटीमध्ये ठेवलेलं होतं, ते ते वापरून घ्यायचं होतं. आणि जरा तेलामध्ये म्हणजे तूप टाकलं की जरा वेगळा फ्लेवर येतो आणि तसंही तूप खाल्लं जात नाही, मग ती तूप असं खाल्लं जाते, पोटात जाते, तर जरा हेल्दी राहते असं वाटते. ते डच ओव्हन गरम व्हायला जरा वेळ लागते, पण ते एकदम गरम झालं की व्यवस्थित भराभर काम होऊन जाते आणि मला याच्यामध्ये कुकिंग करायला खूप आवडते. मग काय, आपलं हे कांदा टोमॅटो सगळं कापून ठेवलेलंच होतं चॉपरमध्ये आणि पटापट पटापट त्याच्यात गरम मसाले टाकले, मग कांदा टाकला, टमॅटो टाकले, असं सगळं टाकून ते शिजू दिलं. आज जरा ग्रेव्ही वगैरे केली नाही, नाही तर मी जनरली मिक्सरमध्ये बारीक करत असते, कांदा टोमॅटोची पेस्ट करत असते. पण आज जरा ठरवलं की शेफ रणवीर ब्रारसारखे छोले करून बघायचे, बारीक बारीक चॉप करून. आता मला त्याला माहीत नाही अमृतसरी छोले आहे की पिंडी छोले आहे, आज काही रेसिपी बघायला वेळ नाही, म्हणून पटापट कांदा लसण आणि ते सगळं टाकलं. आणि इकडे ठेवला होता जिरा राईससाठी आपली कढई, त्याच्यात टाकलं होतं तूप आणि गरम मसाले. आणि तिकडे राईस धुवून ठेवलेले होते पहिलेच. आणि जिरा राईससाठी जिरं काही सापडलं नाही म्हणून तसेच राईस टाकून दिले. आणि आज शौनकला शाळेतून आल्यावर जिरा राईस आणि छोलेच खायचे होते. तर आमचं असं हे शॉर्टकटवालं मील होतं आजचं. तर तुम्ही बघू शकता, जिरा राईस विदाऊट जिरा. तोपर्यंत इकडे हे सगळं कांदा वगैरे हे थोडंसं शिजून गेलं. मला जनरली वरण भात भाजी पोळीपेक्षा हे असं फार आवडते. राजमा चावल, छोले चावल, दाल मखनी चावल आणि शौनक पण खूप चांगल्याने खातो. आणि जनरली मी जर जेव्हा छोले आणि जिरा राईस असतो तेव्हा मी लच्छा प्याज बनवते. पण आज माझ्याकडे निंबू पण नव्हतं. जरा मी मागच्या वीकमध्ये बिझी होती, त्याच्यामुळे जरा घराकडे दुर्लक्ष झालं. आणि मग तरी ॲडजस्ट करतो आम्ही दोघंजणं, आम्हाला काही इतका फरक पडत नाही. ज्या दिवशी कोणीतरी येतं मगच मला सगळे इन्ग्रेडियंट्स लागतात, नाही तर मी शॉर्टकटमध्ये आपलं जे असेल ते त्याच्यात जेवण बनवते. आणि शौनकला इतकं हे आवडत नाही, म्हणजे स्पायसी फूड वगैरे, त्याचे टेस्ट बड जरा ते USमधले आहे, तर तो फिक्कं फिक्कं जेवण खाऊ शकतो, त्याला काही इतकं फ्लेवरशी असं हे नाही आहे. आपल्याकडचे पाहुणे आले की मग मला जास्त केअरफुली जेवण बनवावे लागतं. आणि तसं बऱ्यापैकी माझ्या हाताला चव आहे, त्यामुळे मी इतकं टेन्शन घेत नाही. म्हणजे मी खाण्यालायक जेवण तर आरामात बनवतो. आता हे सगळे मी मसाला याच्यामध्ये ॲड केलेला आहे आणि आपल्याला याच्यामध्ये हळद नाही टाकायची आहे, कारण आपण तिकडे चहाची हे टाकली, टी बॅग टाकली, त्याच्यामुळे आपल्या छोल्यांना ब्लॅक कलर पाहिजे आहे आपल्याला, त्यामुळे इकडे आपण हळद टाकत नाही आहे. तर असा आपला हा मसाला कुक होत आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडे आपला जरा गॅसचा पॉवर कमी आहे, त्याच्यामुळे आपला राईस बॉईल व्हायला वेळ लागत आहे. एकदम झणझणीत मसाला झालेला आहे आपला, बघू शकता तुम्ही. याला बॉईल होऊ द्यायचं, चांगलं स्मॅश होऊ द्यायचं, मग त्याच्यामध्ये हे छोले ॲड करायचे. ही ती टी बॅग. असे होत आहे आपले छोले, बघू शकता तुम्ही. दोघांसाठी इतकं पुरी बनवा, हे बनवा, तर ते काही म्हणजे दोघांपुरतं ते होत पण नाही आणि ते वाया पण जातं. मग त्याच्यापेक्षा जनरली आम्ही विचार करतो की एक टाईम राईस आणि हे खायचं आणि एक टाईम भाजीपोळी खायची. तर आज शौनकलाही तशा पंजाबी गोष्टी खूप आवडतात. राजमा चावल शौनकचे खूप फेवरेट आहे. जसं मी सांगितलं छोले चावलसोबत लच्छा प्याज, तसाच राजमा चावलसोबत शौनकला आवडतो सिरकेवाला प्याज, म्हणजे व्हिनेगर टाकलेला कांदा. तर ते मी बनवून ठेव. आता मी इकडे सगळं टाकलं आहे. हा जो जिरा राईस आहे याच्यामध्ये मी चिली फ्लेक्स टाकत असते आणि त्याच्यामुळे कसुरी मेथी पण टाकत असते, तर त्याला एक वेगळाच फ्लेवर येतो. तर आज कस्तुरी मेथी पण नव्हती, तर खूपच ॲडजस्टमेंटवाला स्वयंपाक होता आज, पण ठीक आहे. तो भात तर म्हणजे तो जिरा राईस तर शौनक असाच खातो, विदाऊट एनी करी और असं, म्हणजे उसको बहुत पसंद आता है सिर्फ वही राईस. तो ठीक है, चलता है, दोनों माँ बेटे हैं, ॲडजस्ट कर लेते. आता बघू शकता तुम्ही इथे. आणि तिकडे माझे छोले कुक होत आहे.
आणि मग कुठून तरी बघा छोले चांगले खदखद उकडत आहे. आता याला असं नाही म्हणू शकत की खदखद उकडत आहे, म्हणजे छोल्यासाठी तो शब्दच असा सूट होत नाही. छोले माझे छान बॉईल होत आहे असं म्हटलं तर जरा रिच फ्लेवर येते. खदखद उकडत आहे, खदखद. आणि कुठून तरी मला जिऱ्याचा मोठा डब्बा सापडलेला आहे. मग मी परत तिथे कढाई ठेवली, त्याच्यामध्ये परत तूप टाकलं आणि त्याच्यामध्ये जिरा फ्राय केला आणि ते त्या याच्यामध्ये टाकलं. आणि आता मी शौनकला जिरा आणि राईस सर्व करत आहे, बघू शकता तुम्ही. अखिलेशला पण हे खूप आवडायचं, कारण आम्ही ना खूप पंजाबी लोक म्हणजे नॉर्थ इंडियन लोकांसोबत राहिलो. आमचा खूप मोठा नॉर्थ इंडियन ग्रुप होता, तर त्याच्यामध्ये एव्हरी सॅटर्डे फ्रायडे सॅटर्डे आमची पार्टी राहायची. तर त्यामुळे हे बरेचसे पंजाबी गोष्टी तिथे बनायच्या. आपल्याकडे तसं जनरली जिरा म्हणजे दाल चावल, छोले चावल, कढी चावल, राजमा चावल असं कोणी खात नाही, पण तिकडे खूप चालायचं. त्यानंतर हे ॲमेझॉनचं आलेलं पॅकेज मी ओपन केलं आणि ते पॅकेज ओपन करताना जरा जरा स्ट्रगल झाला. असं वाटलं काय आलं आणि काय नाही, कारण आपण ऑर्डर तर करतो आणि मग विसरून जातो की काय ऑर्डर केलं. तर ॲमेझॉनमध्ये आले होते शौनकचे फेवरेट चेडाजचे सोया स्टिक. आणि हे आहे माझं हँडवॉश. जे हँडवॉश मी अशी 5 लिटरची कॅन मागून घेते, मग नेहमी नेहमी मला छोटं छोटं आणायचं हे नाही आणि टेन्शन पण नाही. कारण आणि त्यानंतर आमच्याकडे आल्या होत्या कल्पनाताई आणि त्यांच्या मैत्रिणी. मग त्या चहा वगैरे पिऊन गेल्या. आणि त्यानंतर मग हे जे आमचे लेकरं आहे, जे इंजिनिअरिंग मेडिकलला बाहेर जात आहे, त्यांना खायचा होता पास्ता पिझ्झा. तर पिझ्झा तर मी बाहेरूनच मागवणार होती, पण मग त्यांच्यासाठी मी पास्ता बनवला. त्या सगळ्यांना आवडते रेड पास्ता आणि शौनकला आवडतो व्हाईट पास्ता. तर अशा प्रकारे मग त्या दिवशी आम्ही म्हणजे पास्ता पार्टी होती आमची, म्हणायला हरकत नाही, इटालियन पार्टी. हे बघा प्रज्वली आमची बसलेली आहे इथे. एक एक पाहुणे आमच्याकडे येत आहे. आणि मग आमची सुरेखा वगैरे आली, तिने घरूनच पराठे बनवून आणले होते. <coughs> बघा सोहम आलेला आहे, शर्वरी आलेली आहे. शर्वरी आता इंजिनिअरिंगला जात आहे. सोहम आणि शौनक एकाच क्लासमध्ये आहे. आणि हे बघा याच्यात मी बनवत आहे आता रेड पास्ता. तर तुम्हाला माझ्या पास्ताची तर सिम्पल रेसिपी तुम्ही बघितलेलीच आहे. हा जरा ऑथेंटिकेटेड पास्ता यांना खायचा होता. मग पास्ता बॉईल करायला ठेवला एकीकडे, दुसरीकडे सगळं कॅप्सिकम, कॉर्न वगैरे हे सगळं याची जरा प्रोसेस चालू होती. आणि बघू शकता तुम्ही आता. आणि इकडे हे कढाई ठेवली आहे मी व्हाईट पास्तासाठी. तर व्हाईट पास्ताचा अल्फ्रेडो सॉस मी घरीच बनवते, तो शौनकला आवडते. पण नवलाची गोष्ट अशी आहे की आजपर्यंत व्हाईट पास्ता मी कधीच ट्राय केला नाही आहे, पण मी ब्लाइंडली तो पास्ता बनवते आणि तो शौनकला खूप आवडते.
खूप म्हणजे शौनकचं काही नसेल ऑप्शन तर शौनक आपला व्हाईट पास्ता म्हटलं तर शौनक घरभर उड्या मारत फिरतो. आणि वरण भात भाजी पोळीपेक्षा बा हे पदार्थ मला बनवायला सोपे जातात, क्वांटिटी पण कमी आहे, मला असं वाटतं याच्यात मेहनत पण कमी आहे. आणि तुम्ही जर यांनी बनवले जरा यांनी तर म्हणजे त्याच्यामध्ये न्यूट्रिशन पण भरपूर आहे. आणि शौनक तसा कॅप्सिकम वगैरे खात नाही, पण पास्तामध्ये तो आरामात खाऊन घेतो, काही घनघन करत नाही आणि काही नाही. आणि हा आता रेड पास्ता आहे, याच्यामध्ये मी सगळ्या भाज्या वगैरे टाकल्या आणि मग हा रेड सॉस ॲड केला. थोडा थिक वाटत होतं म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आणि मग हा पेने पास्ता ॲड केला. जनरली आपल्याकडे मॅक्रोनी वापरते, पण मी हा पेने पास्ता घेऊन आली होती. तर तो मॅक्रोनी म्हणजे फील येत नाही, तो मॅक अँड चीजसाठीच बरा वाटतो. आणि हा आहे आपला व्हाईट पास्ताचा अल्फ्रेडो सॉस, ऑलमोस्ट तयार झालेला आहे. याच्यामध्ये आपण आता चीज ॲड करणार आहोत. जर तुम्हाला व्हाईट पास्ताची रेसिपी बघायची असेल इझी, जे इन्ग्रेडियंट आपल्या घरी आहे असे, तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि बघा कसा सुंदर व्हाईट पास्ता रेडी झालेला आहे. सगळे लेकरं खूप खुश झालेले आहे. तोपर्यंत शौनक प्रज्वली गेले होते पिझ्झा ऑर्डर करायला शिकागो पिझ्झामध्ये. शिकागो पिझ्झावाले दादा आपल्याला त्यांना सांगावं लागतं की स्पेशल प्रज्ञास पास्ता पाहिजे बा, सॉरी पिझ्झा पाहिजे. आणि हे मग आपले लेकरं, हे आहे आपलं जेवण आणि लेकरं खूप खुश होते. आणि बघा हा रेड पास्ता, व्हाईट पास्ता, त्याच्यासोबत पराठा, त्याच्यासोबत सकाळचे छोले, जिरा राईस, अशा प्रकारचे होतं नव्हतं जेवण आम्ही सगळं संपवून टाकलं. ती जी आहे चष्मेवाली, ती आहे आमची सारा, ती लॉयर बनणार आहे. ती आमची MBBS doctor, एक इंजिनियर. अशी सुहानी रशियाला असते. तिला मेन पास्ता खायचा होता, मग म्हटलं आता पोरगी कधी येईन बा, म्हणून मग असा आहे हा आमचा छोटासा ग्रुप. याच्यामध्ये सगळेच कॅटेगरीचे लोक आहे, म्हणजे सगळेच एकमेकांना ॲडजस्ट करून घेतात. लेकरं ऑलमोस्ट सगळ्याच एजचे लेकरं आमच्या ग्रुपमध्ये आहे. आणि अशी झाली आमची पिझ्झा पार्टी, पास्ता पार्टी, जे काही तुम्ही म्हणाल ते. आणि असा होता आजचा आमचा दिवस. सगळे लेकरं खुश तर आम्ही खुश. Gen Z, they are all Gen Zs.